बघा, एक वस्तू 700 रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू 1100 रुपयास विकल्याने होतो, तर वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, वस्तूची मूळ किंमत बराबर एक्स समजू. गणिताची मांडणी लक्षात घ्या. वस्तू 700 रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो, गणित म्हणते तेवढाच नफा वस्तू 1100 रुपयास विकल्याने होतो. ही अशी मांडणी का केली? हे एक्स म्हणजे गृहीत धरलेली खरेदी, हे 700 म्हणजे विक्री, इथं 1100 विक्री तर एक्स खरेदी. जेव्हा लेकरांनो नफा होतो तेव्हा विक्री वजा खरेदी हा सिद्धांत. जेव्हा व्यवहारात तोटा होतो तेव्हा खरेदी विक्रीपेक्षा काय असते? मोठी असते. जेव्हा व्यवहारात तोटा होतो म्हणजे तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. वस्तू 700 रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो म्हणजे या पहिल्या प्रकरणात तोटा झाला म्हणून खरेदी यक्स गृहीत धरलेली वजा विक्री. 700 रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा तेवढाच नफा वस्तू 1100 रुपयास विकल्यामुळे. दुसऱ्या प्रकरणात नफा दर्शवला, नफा म्हणजे विक्री वजा खरेदी, यक्स म्हणजे गृहीत धरलेली खरेदी. अशा पद्धतीची मांडणी. हे वजा एक्स इकडे येताना अधिक स्वरूपात तर 1100 कडे जाताना 700 अधिक स्वरूपात. ही बेरीज 2 एक्स, ही बेरीज 1100 आणि 700 1800. एक्सला एकटं करा, 1800 कडे जाताना 2 भागीला एक्स बराबर 900 रुपये ही त्या वस्तूची मूळ किंमत जी आम्ही एक्स म्हणून गृहीत धरली. 900 रुपये वस्तूची मूळ किंमत हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत. ओके. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.